संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित महाविद्यालयातील बॅकलाॅग विद्यार्थ्यांच्या समसत्राच्या लेखी व प्रात्यक्षिक परीक्षा प्रवेशित महाविद्यालयामध्येच होणार आहे. त्यानुसार सात ते बारा एप्रिल या कालावधीत विद्यापीठाच्या वतीने परीक्षांचे नियोजन करण्यात आले आहे. एम सी क्यू पद्धतीने या परीक्षा होणार आहे. अभ्यासक्रमातील गुणांनुसार साठ अनुपातात गुण विद्यार्थ्यांना दिले जातील अशी नियमावली आहे. बॅकलाॅग विद्यार्थी जिथे प्रवेशित आहे त्याच महाविद्यालयात त्यांच्या परीक्षा घेण्यात येणार आहे. पाचही जिल्ह्यातून बॅकलॉगचे बारा हजार पाचशे विद्यार्थी असून hall ticket, control sheet, roll number आदी माहिती विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच विद्यापीठात हार्ड कॉपी देखील उपलब्ध असून महाविद्यालयांना ती नेता येणार आहे. तसेच लर्निंग स्पायलर एजन्सीच्या माध्यमातून होणाऱ्या परीक्षा कॉलेज लॉग इन मधून होणार आहे. बॅकलॉगच्या विद्यार्थ्यांना चाळीस पैकी वीस प्रश्न सोडवावे लागणार आहेत. महाविद्यालयांना प्रश्नपत्रिका तयार करावयाच्या असून प्रचलित पद्धतीने विद्यापीठात गुण पाठवावे लागणार आहे. पेपर सेट महाविद्यालयांना तयार करावे लागतील. ऑनलाईन, ऑफलाईन अशा दोनही पद्धतीने बॅकलाॅग विद्यार्थ्यांना परीक्षा देता येणार आहे. महाविद्यालयाने कोणत्या प्रकारची प्रश्नपत्रिका काढली त्याची प्रत विद्यापीठाला पाठवावी लागेल, अन्यथा त्या महाविद्यालयांचे निकाल जाहीर होणार नाही अशी अट लादण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Amravati.